मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचं आंदोलन सत्तावीस तारखेला मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज कुठेतरी राज्य सरकारने याची धास्ती घेतली आहे आणि राज्य सरकारने आज तातडीने बैठक बोलावलेली आहे. राज्य सरकारचं म्हणणं आहे की manoj jarange patil यांचं हे आंदोलन लवकरात लवकर आपण रोखलं पाहिजे आणि त्यासाठी लवकरात लवकर काही मार्ग निघत आहे का हे याची ते चाचपणी करत आहे असंही बोललं जात आहे. manoj jarange patil यांचं आंदोलन सत्तावीस तारखेला मुंबईच्या दिशेने निघणार आहे. एकोणतीस ऑगस्टला ते मुंबईमध्ये डायरेक्ट येणार आहे आझाद मैदानावर. आधीच आता गणेश उत्सवाचा सीझन आहे, त्यामध्ये manoj jarange patil यांचं आंदोलन जर मुंबईमध्ये आलं तर मुंबईमध्ये खूप जास्त प्रमाणात गर्दी होईल आणि पोलिसांना ही गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल व पोलिसांची पळापळी होऊ शकते. एवढ्या जास्त संख्येने manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये मराठ्यांचा महासागर मुंबईच्या दिशेने येणार आहे आणि हा महासागर एवढा मोठा आहे की हा ऊन, वारा, वादळ, पाऊस याची कशाचीही पर्वा न करता हा महासागर मुंबईच्या दिशेने येत आहे आपल्या हक्काच्या मराठा आरक्षणाचा लढा जिंकण्यासाठी. त्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी तातडीने बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीमध्ये manoj jarange patil यांच्या ज्या मागण्या आहेत त्या कशा आपण ते मुंबईमध्ये येण्याच्या आधीच सोडू शकतं की नाही याच्यावर विचार विनिमय होणार आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता बघायला लागेल की सत्तावीस ऑगस्टला manoj jarange patil यांच्या गाड्या मुंबईच्या दिशेने निघत आहेत की नाही निघत, की त्या आधीच सरकार त्यांचं समाधान करेल त्यांच्या मागण्या पूर्ण करून. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.